नमस्कार, मी Pravin Tayde, viral न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाटील इस्टेट या ठिकाणी आहोत. पाटील इस्टेट आज लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती आहे. तर या जयंतीच्या निमित्ताने तमाम मातंग समाज, पुणे शहरातील, तमाम महाराष्ट्रातील राजकीय सर्वजण या आशीर्वादाकरता, या समाधी समाधीसाठी आशीर्वादासाठी सर्वजण आले आहेत आणि या याचा आढावा Pravin Tayde viral न्यूजने घेतला आहे.
भेटला पक्का ग. हे तुम्ही दोघांनी चालवलेली खांद्यावरती धुरा आहे, ती आज खऱ्या अर्थाने साठ टक्के पूर्ण झाली. दिलीप भाऊचा शब्द आम्हा भेटला पक्का ग. आणि उद्घाटनाला समाज तर आहेच आहे, पण समाजाला उत्तेजित करणारी माणसं चांगली पाहिजे. आता घाटे साहेबांचा असा विषय आहे. हम्म.
बताय राहुल चालू.
धीरज घाटे साहेबांची आम्हा साथ मोठी ग. मला सुचतं तेच मी गातो लगेच, आणि मला असंच सुचतं, विचार करून सुचत नाही, मला असंच सुचतं. धीरज घाटे, धीरज घाटे साहेबांची आम्हा सदा आमच्या पाठी ग. धीरज घाटे साहेब सदा आमच्या पाठी ग, आणि मांगाचीच साथ आहे सदा मोठी ग. मांगाचीच साथ त्यांना सदा मोठी. हा, हा. बरोबर आहे का? साथ सदा त्यांना मोठी ग. मांगाचीच साथ आहे. मांगाचीच साथ तुम्हाला लईच मोठी ग. हा, मांगाचीच साथ तुम्हाला.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.